कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
धारावीकरांचं पुनर्वसन मिठागरांच्या जागांवरच होणार. मराठी हिंदीच्या वादात शालेय शिक्षणातील कृषी अभ्यासक्रमाकडे दुर्लक्ष होत आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी लोकलमध्ये स्वतंत्र डबा झालाय. नासावर संकट आलंय. जाहिरातीशिवाय दरमहा 8 कोटी रुपये कमावणारा हा सर्वात श्रीमंत ढाबा आहे. गुरुग्राममध्ये टेनिसपटूची हत्या केली आहे. कन्नप्पाच्या दृश्यामुळे अक्षयवर टीका होतीये. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 11 जुलै, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे धारावी पुनर्विकास प्रकल्पाची. धारावी पुनर्विकास प्रकल्पातील बाधितांचे पुनर्वसन मिठागरांच्या जागांवर करण्याचा राज्य सरकारचा निर्णय उच्च न्यायालयाने योग्य ठरवला. न्यायालयाच्या या निर्णयामुळे प्रकल्प बाधित धारावीकरांचे मुलुंड, भांडूप आणि विक्रोळीतील मिठागरांच्या जागांवरच पुनर्वसन होणार आहे. मुंबईतील मिठागरांची जमीन केंद्र सरकारच्या मालकीची आहे. या जमिनींपैकी काही भाग हा जनहितार्थ प्रकल्पांसाठी राज्य सरकारला हस्तांतरित करण्यात आला होता. हा केंद्र सरकारचा युक्तिवाद मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठाने योग्य ठरवला. वकील सागर देवरे यांनी केलेली जनहित याचिका फेटाळून लावली. केंद्र सरकारने 23 ऑगस्ट 2017 रोजी मिठागरं कोणत्याही कारणासाठी विकसित केली जाऊ शकत नाहीत या आपल्या धोरणात बदल करून मिठागरांचा भाग पर्यावरणीय परवानग्या घेण्याच्या अटीवर राज्य सरकारला हस्तांतरित केला होता. परंतु याचिकाकर्त्यांनी केंद्राच्या बदललेल्या धोरणाला आव्हान दिलेलं नाही. शिवाय मिठागरांना पाणथळ जागांचा दर्जा दिल्याचं किंवा जागा संरक्षित असल्याचं दर्शवणारी माहितीही किंवा ज्या माहितीचा स्रोतही उघड केलेला नाही. त्यामुळे आवश्यक त्या अभ्यासाशिवाय ही याचिका केल्याचंही न्यायालयाने देवरे यांची याचिका फेटाळताना नमूद केलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शालेय शिक्षणातील कृषी अभ्यासक्रमाची. पहिलीपासून तिसरी भाषा आणि मराठी हिंदीच्या वादात शालेय शिक्षणात कृषी अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीकडे दुर्लक्ष झालंय. 1.5 वर्षांपूर्वीच यासाठीचा धोरणात्मक निर्णय होऊनही यंदाच्या शैक्षणिक वर्षात शालेय शिक्षणात प्रभावी अंमलबजावणी झाली नसल्याची माहिती उघड झाली आहे. 2006 पासून शालेय अभ्यासक्रमात कृषी अभ्यासक्रमाचा समावेश व्हावा यासाठी कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर राजाराम देशमुख यांनी अहवाल दिला होता. तेव्हापासून राज्यात शालेय शिक्षणात कृषी अभ्यासक्रम लागू करण्यासाठी केवळ समित्या आणि मसुदे जाहीर करून प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी दिरंगाई होत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
मे 2023च्या अखेरीस शालेय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात तिसरी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना कृषीविषयक अभ्यासक्रम एकात्मिक पद्धतीने समाविष्ट करून कृषी अभ्यासक्रमात श्रेणीऐवजी गुण अनिवार्य करण्याचाही निर्णय घेण्यात आला होता. यासाठी कृषी महाविद्यालयातील 12 प्राध्यापकांच्या उपसमितीने विषयासाठी 2 मसुदेही तयार करून दिले होते. त्याच पार्श्वभूमीवर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळ आणि महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण तसंच संशोधन परिषद पुणे येथील तज्ज्ञांची संयुक्त समिती स्थापन करून याविषयी सविस्तर प्रस्तावही तयार करण्यात आला होता. 11वी 12वीच्या द्विलक्षी अभ्यासक्रमांचा अपवाद वगळता तिसरी ते 12वीच्या मूळ अभ्यासक्रमात काही अपवादानेच कृषीचा विषय आणला गेला, मात्र त्याला पूर्ण न्याय मिळाला नसल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. दरम्यान शालेय अभ्यासक्रमात कृषी विषय 6वीच्या विज्ञान आणि द्विलक्षी शाखांमध्ये सुरू आहेत. विद्यार्थ्यांना कृषीविषयक आवड निर्माण व्हावी, त्यांचा कल या क्षेत्राकडे झुकावा असा उद्देश यामागे असल्याची माहिती SCERTतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ज्येष्ठ नागरिकांच्या डब्याची. लोकलमधील गर्दीत जागेसाठी धडपडणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आता गाडीत हक्काचा डबा मिळालाय. मध्य रेल्वेने 65 वर्षांवरील नागरिकांना सिर्फ सिनियर्स या नावाने स्वतंत्र डबा दिलाय. गुरुवारी दुपारी 3:45 वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून सुटलेल्या डोंबिवली लोकलमध्ये या डब्याचा शुभारंभ झाला. 88 वर्षीय राजपत उपाध्याय यांना या डब्यातून प्रवास करण्याचा पहिला मान मिळाला. लोकलमधील गर्दी, धक्काबुक्की, दरवाजाजवळील अनिश्चितता यामुळे वयोवृद्धांना प्रवास करणं अशक्यप्राय झालं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र डब्बा देण्याची मागणी रेल्वेकडे सातत्याने होत होती. या पार्श्वभूमीवर 2009 मध्ये AB Thakkar या सामाजिक कार्यकर्त्याने मुंबई उच्च न्यायालयात पत्र लिहून हे प्रकरण उपस्थित केलं. न्यायालयाने यावर जनहित याचिकेच्या रूपात सुनावणी घेत रेल्वेला ज्येष्ठांसाठी स्वतंत्र आसन व डब्बा उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी करत मध्य रेल्वेने आता लोकलच्या एका मालवाहू डब्याचं रूपांतर पूर्णपणे ज्येष्ठांसाठी राखीव डब्यात केलंय. हा डब्बा केवळ नावालाच नव्हे तर सुविधांनाही समृद्ध आहे. माटुंगा रेल्वे वर्कशॉपमधील तांत्रिक पथकाने या डब्याचे अंतरंग आणि रचना पूर्णपणे बदलली आहे. डब्यात 3 3 सीटर बेंच आणि 2 2 सीटर युनिट्स बसवले असून त्यामुळे एकूण 15 आसनांची वाढ झाली आहे. डब्याच्या दरवाजावर ग्रॅब पोल्स सौंदर्यीकरण करण्यात आलंय. तसंच स्टेनलेस स्टील ट्युब्युलर पार्टिशन्सने डब्याचे आंतरिक विभाजन करण्यात आलंय, जे चढण्या उतरण्यासाठी सहज व सुरक्षित आहे.
रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे की हा डब्बा केवळ 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठीच राखीव आहे. अन्य कोणत्याही प्रवाशाने या डब्यात प्रवेश केल्यास त्याच्यावर 100 रुपयांपासून 1000 रुपयांपर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे प्रसिद्ध अंतराळ संस्था नासाची. अमेरिकेची प्रसिद्ध अंतराळ संस्था नासाच्या अडचणी वाढल्या आहेत. नासाचे 2000हून अधिक कर्मचारी त्यांच्या नोकऱ्या गमावणार असल्याचं वृत्त आहे. यापैकी बहुतेक जण चंद्र आणि मंगळ सारख्या मोठ्या मोहिमांवर काम करणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प सरकारने नासाच्या बजेटमध्ये मोठी कपात करण्याचा घेतलेला निर्णय हे त्याचं कारण आहे. या बातमीने नासाचे कर्मचारी आणि अंतराळ प्रेमींना धक्का बसलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अमरीक सुखदेव ढाबाची. हरियाणातील मुरथल येथे असलेला अमरीक सुखदेव ढाबा हा फक्त एक ढाबा नाही, तर एक ब्रँड बनलाय. हे असे ठिकाण आहे जिथे फक्त ट्रक ड्रायव्हर्स थांबायचे, पण आज दिल्ली NCR मधून येणाऱ्या जाणाऱ्या हजारो लोकांची ती पहिली पसंती आहे. कोणत्याही TV जाहिरातीशिवाय, सोशल मीडिया प्रमोशनशिवाय किंवा सेलिब्रिटींच्या समर्थनाशिवाय हा ढाबा दरमहा सुमारे 8 कोटी रुपये कमावतो. इतकंच नाही, तर तो भारतातील सर्वात श्रीमंत ढाबा देखील आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतातील टेनिस जगतातून एक धक्कादायक बातमी आली आहे. एका तरुण भारतीय टेनिसपटूची हत्या करण्यात आली आहे. गुरुग्राममधील टेनिसपटू राधिका यादवची तिच्या घरात गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे वडिलांवर हत्येचा आरोप करण्यात आलाय. त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. ती सोशल मीडियावर रील बनवायची, हे तिच्या वडिलांना आवडायचं नाही. या कारणाने तिची हत्या करण्यात आल्याचं प्राथमिक कारण समोर आलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अक्षय कुमारची. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार पुन्हा एकदा चर्चेत आहे. मात्र यावेळी कोणत्या ब्लॉकबस्टरमुळे नव्हे, तर त्याच्या नवीन चित्रपटातील एका क्लिपमुळे. तेलुगू पौराणिक चित्रपट कन्नप्पामध्ये भगवान शिवाची भूमिका साकारताना अक्षय कुमार टेलिप्रॉम्प्टरचा वापर करत असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यात तो स्क्रीनकडे पाहत संवाद बोलताना दिसतो आणि यामुळे अनेक प्रेक्षकांच्या मनात नाराजी उमटली आहे. अक्षय कुमारला सिनेसृष्टीत कार्यरत होऊन सुमारे 35 वर्ष झाली आहेत, तरीही संवाद लक्षात ठेवण्यासाठी टेलिप्रॉम्प्टर वापरणं अनेकांना खटकलंय. काही युजर्सनी त्याच्या अभिनय क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत लिहिलं, 100 कोटींचे मानधन घेणारा अभिनेता जर संवाद पाठ न करता स्क्रीनवरून वाचत असेल तर त्याचा दर्जा काय? तर काहींनी उपहासाने आता पुरस्कारही कदाचित टेलिप्रॉम्प्टरवरच आधारित दिला जातो अशी टिप्पणी केली. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.